रोजच्या जेवणातली भाजी कांद्याची पात ही भाजी आपण बघणार आहे अगदी सिंपल सोप्या पद्धतीने. त्यासाठी पात निवडून स्वच्छ धुवून घेतली आणि हा पातीचाच कांदा आहे तो चिरून घेतला आहे. तेलामध्ये जिरं टाकून घेतलं आहे. चिरून घेतलेला हा पातीचा कांदा, थोडीशी हळद, कांद्याची पात, भाजी अगदी सोपी आणि सिंपल आहे. भाजीमध्ये भरपूर प्रकारचं विटॅमिन्स आहे, प्रतिकारशक्ती भरपूर आहे, भरपूर गुणधर्म आहे, त्यामुळे ही भाजी करून खावी. डब्यासाठी, घरी जेवायला, भाकरीसोबत, चपातीसोबत. या भाजीमध्ये तुम्ही मुगाची डाळ टाकूनसुद्धा करू शकता, परंतु ओरिजिनल जर तुम्हाला अगदी कांद्याच्या पातचा स्वाद हवा असेल तर नुसतीच कांद्याची पात टाकून अगदी सिंपल पद्धतीने नुसती तिखट, मीठ, लसूण, कांदा घालून ही भाजी अतिशय छान लागते. मुगाची डाळ न घालता ही भाजी आपण करतोय. लाल तिखट आणि हे लसूण आणि तिखटचं वाटून घेतलं आहे, ह्याच्यात लसूण आहे त्यामुळे हे थोडंसं भाजीमध्ये टाकून घेऊया. साधं लाल तिखट, काश्मीरी तिखट आणि हे थोडंसं लसूण आणि तिखट वाटून घेतलं आहे ते भाजी परतून घेऊया. आपण या सिंपल भाज्या रेसिपीमध्ये का दाखवतो, कारण नवशिक्या ज्या असतात त्या मुलींना भाज्या करायची काही सवय नसते किंवा माहितीही नसतात, त्यामुळे त्यांना रेसिपीमधून या भाज्या शिकायला मिळतात.
त्यामुळे आपण अधूनमधून भाज्या कशा करायच्या ही रेसिपी टाकत असतो, खास नवशिक्या मुलींसाठी सुद्धा. आणि प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकाराने ही भाजी केली जाते, त्यामुळे सुद्धा ही भाजीची रेसिपी आपण दाखवतोय. भाजी धुवून घेतलेली आहे. भाजीमध्ये पाण्याचा अंश आहे, त्यामुळे पाणी टाकण्याची अजिबात गरज नाही. अगदी 5 मिनिटात ही भाजी तयार होते. आता थोडंसं चवीपुरता मीठ टाकून घेऊया. किती सोप्या पद्धतीने आपण ही भाजी केली आहे. फक्त तिखट मीठ हेच वापरून ही भाजी केली आहे आणि तरीसुद्धा चवीला अतिशय सुंदर लागते. अशी ही गरम गरम भाजी गरम गरम भाकरीसोबत, चपातीसोबत खायला अतिशय छान लागते. अगदी जास्त परतवायची नाही आहे, अशीच ओलसर लिबलिबीत ठेवायची आहे. बघू शकता. 5 मिनिटात आपली भाजी तयार झाली आहे. आता हे भाजून, शेंगदाणे भाजून हे शेंगदाण्याचं कूट तयार करून घेतलं आहे. असं थोडंसं जाडसर कूट आपण या भाजीमध्ये टाकणार आहे. थोडंसं जाडसर शेंगदाण्याचं कूट, त्यामुळे भाजीचा पौष्टिकपणा वाढतो आणि भाजी चवीला पण छान लागते. आता ही भाजी दोन प्रकारे केली जाते, अशी सुक्या पद्धतीने किंवा ओलसर पाणी टाकून, थोडंसं पाणी टाकायचं आहे अर्धा ग्लास आणि त्याच्यामध्ये ती शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे थोडं, आणि ओली भाजी या पद्धतीने पण आपण ही भाजी करू शकतो. सुकी आणि ओली दोन्ही पद्धतीने ही भाजी छान लागते, भाकरीसोबत, चपातीसोबत. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोपी भाजी, पटकन होणारी भाजी आणि स्वादिष्ट भाजी, भरपूर फायदे असलेली भाजी, आपल्या शरीराला भरपूर फायदे असलेली भाजी कांद्याची पात.